रयत शिक्षण संस्थेचे S S G M college Kopargaon. मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश काळे. विद्यार्थी मित्र हो, आपण कालच्या तासाला भारतातील सामाजिक आणि राजकीय संघटनांचा उदय हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून कसा झाला हे आपण पाहिलेलं आहे. वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष हे प्रकरण पाहत असताना आपण या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे भारतीय राष्ट्रीय सभा या संघटनेची स्थापना, या संघटनेच्या स्थापनेची पार्श्वभूमी या मुद्द्यांचा कालच्या तासाला आपण विचार केला. आणि भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना झाल्यानंतर या सभेची जी वाटचाल सुरू झाली त्या वाटचालीमधून मवाळ आणि जहाल विचारसरणी कशी भारतामध्ये रुजत गेली किंवा भारतीय स्वातंत्र्यासाठी हे दोन मार्ग कसे या ठिकाणी निर्माण झाले हे आपल्याला पाहायचं आहे. कालच आपण <clears throat> या संदर्भामध्ये थोडीशी चर्चा केलेली आहे की जहाल आणि मवाळ नेमकं या दोन विचारसरणी कशा पद्धतीच्या आहे त्याच्यावरती थोडीशी चर्चा केली, परंतु त्याबाबत आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. जहाल मा मवाळ विचारसरणी या काळामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये या दोन विचारसरणींचा समावेश होत असताना दोन वेगवेगळ्या विचारांचे गट या ठिकाणी निर्माण झाले. हे गट निर्माण होण्यास जी परिस्थिती कारणीभूत ठरली ती परिस्थिती म्हणजे इंग्रजांच्या जवळकीनंतर काही लोकांचा इंग्रजांवरती विश्वास बसलेला होता, त्यांना आपण मवाळ असं म्हणू. आणि काहींच्या मते इंग्रज आपल्याला सहजासहजी स्वातंत्र्य देणार नाही, त्यांना आपण जहाल विचारसरणी असं म्हणू. विशेषतः महाराष्ट्रामध्ये आधी राजकीय सुधारणा झाल्या पाहिजे की सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजे हा वाद सुरू झाला होता. तर काही नेत्यांच्या मते स्वातंत्र्य मिळाले की आपोआप समाज सुधरेल, पहिले स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, समाज नंतर आपोआप सुधरून जाईल किंवा समाज सुधारण्यासाठी काही प्रयत्न करता येतील, अशा विचारांचे जे लोक आहे त्यांना जहाल गट असं म्हटलं जातं. तर समाज सुधारल्याशिवाय राजकीय स्वातंत्र्य हे अपूर्ण आहे अशी मवाळ गटाची धारणा होती. म्हणजे त्यांच्या मते समाज सुधारण्यासाठी ब्रिटिश सरकारची आपण मदत घेण्यास हरकत नाही असे मवाळ गटाला वाटे. म्हणजे अगोदर समाज सुधारला पाहिजे तरच राजकीय स्वातंत्र्याचा उपयोग आहे. कारण जर समाज जर अडाणी असेल तर स्वातंत्र्य मिळून ते टिकवणं अवघड होईल. म्हणून पहिल्यांदा समाज सुधारला पाहिजे, त्यासाठी आपल्याला इंग्रजांचीच मदत घ्यावी लागणार आहे असं या जहाल गटाला वाटत असे. म्हणून या जहाल गटाची जी विचारसरणी आहे ती म्हणजे आधी राजकीय सुधारणा, तर मवाळ गटाची विचारसरणी अशी आहे की आधी सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजे, म्हणून त्यांना मवाळ असं म्हटलेलं. तर या दोन्ही गटामध्ये पहिल्यांदा आपण या ठिकाणी पाहणार आहोत मवाळ गट. या मवाळ गटाचे जे नेते आहेत ते म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे सर्वात अग्रणी होते आणि त्यांच्या मते आधी आपण सुधारले पाहिजे, आपले घर सुधारले पाहिजे असे या गोपाळ गणेश आगरकर यांना वाटत होते. तर जहालांचे नेते होते लोकमान्य टिळक. ते म्हणत की हे घर माझे नाहीच, ते अगोदर ताब्यात घेऊ आणि मग आपण हव्या त्या पद्धतीनं सुधारणा करू असं लोकमान्य टिळक म्हणत असत. तर मवाळ गटामध्ये किंवा या मवाळांचा जो गट होता त्यामध्ये प्रमुख नेते होते फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले. या नेत्यांच्या मते आपण सनदशीर मार्गाने जर गेलो तरच आपल्याला इंग्रज स्वातंत्र्य देतील, किंवा अगोदर आपण सामाजिक सुधारणा केली तर इंग्रजांनी स्वातंत्र्य जर दिले तर आपल्याला हे स्वातंत्र्य टिकवता येईल, किंबहुना लोकशाही पद्धतीनं शासन चालवण्यासाठी लोक तयार होतील. आणि जर लोक सुधारलेच नाही तर आपण हे शासन कशा पद्धतीनं चालवू शकतो. आणि म्हणून या नेत्यांचा जो विचार होता तो नेत्यांचा विचार म्हणजे पहिल्यांदा समाज सुधारला पाहिजे आणि मग त्या समाज सुधारण्यासाठी आपण इंग्रजांची मदत घ्यायला हरकत नाही असंही या लोकांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळं या मवाळ गटाचा जो मार्ग आहे स्वातंत्र्य मिळवण्याचा, तो मार्ग म्हणजे अर्ज विनंत्या करणं आणि या अर्ज विनंत्या करून आपल्या काही मागण्या ज्या आहेत त्या सरकारकडून पदरात पाडून घेणं असा हा मार्ग होता. तर जहाल गटाला हे मान्य नव्हतं.
जहाल गटाला असं वाटायचं की अर्ज विनंत्या करून इंग्रज आपल्याला बांधणार नाही, कोणत्याही परिस्थितीत ते आपल्याला स्वातंत्र्य देणार नाही. त्यामुळं ते त्यांच्या मतावर ठाम होते की इंग्रजांशी असहकार करून त्यांच्याशी जहाल विचारसरणीने टीका करूनच ते आपल्याला स्वातंत्र्य देतील. म्हणजेच या ठिकाणी जहाल आणि मवाळ असे दोन गट या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये किंवा भारतीय राष्ट्रीय सभा जी आपण अठराशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीला स्थापन झाली जी पाहिली त्या सभेमध्ये पडले. राष्ट्रीय सभेतील हे मतभेद आणखी वाढत गेले. विशेषतः राष्ट्रीय सभेतील मतभेद एकोणीसशे सात साली सुरत या ठिकाणी काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं. त्या अधिवेशनामध्ये या दोन्ही गटातील विचारसरणीवरती विचार होऊन त्या ठिकाणी मतभेद वाढत गेले, ते विकोपाला गेले. स्वदेशी आणि बहिष्कार हे ठराव बाजूला सारण्याचा प्रयत्न मवाळ नेत्यांनी केला आणि तो यशस्वी होऊ नये म्हणून जहाल गटाची खटपट होती. यावेळी अधिवेशनाच्या काळात तणाव वाढला, तडजोड अशक्य झाली आणि शेवटी ही जी राष्ट्रीय काँग्रेस सभा जी आहे या सभेमध्ये फूट पडली, ती दुभंगली. तर अशा या परिस्थितीचा फायदा घेऊन इंग्रजांनी सुद्धा काय केलं की भारतीय लोकांमध्ये जी इंग्रजांच्या विरोधात भावना तयार होत होती तिच्यामध्ये फूट पाडण्यासाठी प्रयत्न सुरू केले, त्याला खतपाणी घालण्याचं काम केलं. आणि या सु सुरत काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्या तो मोका साधून या राष्ट्रीय सभेच्या कार्याला शह देण्यासाठी, काँग्रेसमध्ये आणखी फूट पाडण्यासाठी लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केली आणि बंगालच्या फाळणीनंतर सरकारने जहाल नेत्याविरुद्ध कडक कारवाई केली. लोकमान्य टिळकांवर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना सहा वर्ष मंडालेच्या तुरुंगात पाठवले. बिपिनचंद्र पाल यांना कारावास कारावासाची शिक्षा ठोठावली तर लाला लजपत राय यांना हद्दपार केले. लोकमान्य टिळक एकोणीसशे चौदामध्ये कारावासाची शिक्षा भोगून भारतात परत आले. त्यानंतर जहाल व मवाळ गटांची एकजूट होऊन ते एकोणावीसशे सोळामध्ये काँग्रेसच्या लखनौ अधिवेशनामध्ये पुन्हा एकत्र आले. तर हे लखनौ अधिवेशन आहे, त्या लखनौ अधिवेशनाला त्याच्यामुळं म्हटलं की लखनऊ लखनऊ असं जे म्हटलेलं आहे त्याचं कारण की लखनौ येथे ह्या दोन्ही गटाचं मनोमिलन झालेलं आहे.
दरम्यानच्या काळामध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालेलं होतं आणि या पहिल्या महायुद्धामध्ये ब्रिटिश साम्राज्य जे आहे, ब्रिटिश सत्ता जी आहे ती अडचणीत सापडलेली होती. त्याचवेळी लोकमान्य टिळक हे तुरुंगातून सुटून आलेले होते. तेव्हा आपण स्वराज्याच्या दृष्टीने फायदा उठवला पाहिजे असा विचार लोकमान्य टिळकांनी मांडला. मुंबईचा गव्हर्नर विलिंग्डन याने युद्धसहाय्य मिळवण्यासाठी नेत्यांची सभा बोलावली. तेव्हा स्वराज्य स्वराज्य द्यायचे कबूल करत असाल तर युद्धाला सैनिक पुरवू असे लोकमान्य टिळकांनी स्पष्ट सांगितले. गव्हर्नरने विरोध करताच लोकमान्य टिळक कोणतीही चर्चा न करता, कोणती कोणाचीही पर्वा न करता तिथून तडक उठून गेले. टिळकांचे हे धोरण प्रतियोगी सहकारिता म्हणून ओळखले जाते. तर अशा या जहाल मवाळ या दोन गटांच्या विचारसरणी व्यतिरिक्त भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणखी एक गट होता तिसरा, आणि तो गट देखील स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगळ्या मार्गांचा अवलंब करणारा गट होता. आणि तो गट म्हणजे सशस्त्र क्रांती, म्हणजे शस्त्र हातात घेतल्याशिवाय इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य देणार नाही अशा विचारांचा गट आपण क्रांतिकारकांचा गट म्हणून ओळखतो. तर या <clears throat> गटाला देखील स्वातंत्र्य मिळवायचे होते, परंतु त्यांना जहाल आणि मवाळ या दोन्हीही <clears throat> गटाची विचारसरणी मान्य नव्हती, म्हणून या गटाने शस्त्र हाती घेण्याचं धोरण स्वीकारलं. तर असा हा तिसरा क्रांतिकारकांचा गट भारतीय राजकारणामध्ये एका वेगळ्या विचारसरणीचा गट म्हणून ओळखला जातो. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध भारतात विविध मार्गांनी आंदोलने झाली, त्यावरील एक मार्ग म्हणजेच सशस्त्र क्रांती, म्हणजे शस्त्र हातात घेतल्याशिवाय ब्रिटिश आपल्याला बधणार नाही ह्या विचारांचा गट. मग त्याच्यासाठी शासन यंत्रणा खिळखिळी करणे, सरकारचा लोकांना वाटणारा जो दरारा आहे तो नाहीसा करणे, अशा मार्गांनी सत्ता उधळून टाकणे हे सशस्त्र क्रांतिकारकांचे प्रमुख उद्दिष्ट होते. या गटामध्ये विविध क्रांतिकारक आपल्याला वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये कार्य करताना दिसून येतात. त्यामध्ये सर्वप्रथम पंजाबमध्ये रामसिंह कुका यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले होते. महाराष्ट्रामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनी सरकारविरुद्ध उठाव केला. पुण्यात प्लेगचा बंदोबस्त करताना प्लेग कमिशनर रँड याने जुलूम जबरदस्ती केली. त्याची चीड येऊन दामोदर आणि बाळकृष्ण चाफेकर या दोन बंधूंनी पुण्यामध्ये रँडची हत्या केली. अठराशे नव्याण्णवमध्ये गणेश दामोदर सावरकर आणि त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांच्या पुढाकाराने नाशिक येथे क्रांतिकारकांची मित्रमेळा ही गुप्त संघटना स्थापन झाली. याच संघटनेला एकोणीसशे चारमध्ये अभिनव भारत हे नाव देण्यात आले. याच वर्षी विनायक दामोदर सावरकर हे उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेले. त्यांनी अभिनव भारत स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या संघटनेच्या सदस्यांना इंग्लंडमध्ये क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुलं इत्यादी साहित्य पाठवण्यास सुरुवात केली. म्हणजे इंग्लंडमधून या संघटनेचं काम त्यांनी सुरू केलं. त्यांनी जोसेफ मॅझिनी या इटालियन क्रांतिकारकांचे चरित्र लिहिले. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ देखील त्यांनी लिहिला. अभिनव भारत संघटनेच्या कार्याचा सुगावा सरकारला लागला. सरकारने गणेश दामोदर सावरकर यांना अटक केली. जॅक्सन या इंग्रज न्यायाधीशांना त्यांना या, या इंग्रज न्यायाधीशाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या शिक्षेचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्हेरे या युवकाने नाशिक येथे न्यायदंडाधिकारी आणि जिल्हाधिकारी जॅक्सनची हत्या केली. जॅक्सनच्या हत्येचा संबंध सरकारने विनायक दामोदर सावरकर यांच्याशी जोडला आणि सावरकरांना अटक करून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना पन्नास वर्षाची सक्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आणि अंदमान या ठिकाणी त्यांना रवाना केले. त्यानंतर बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. अरविंद घोष व त्यांचे बंधू बारिंद्र कुमार घोष हे या संघटनेचे प्रमुख होते. कोलकात्याजवळील माणिकताळा येथे या समितीचे बॉम्ब तयार करण्याचे केंद्र होते. एकोणीसशे आठमध्ये खुदिराम बोस व प्रफुल्ल कुमार चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्जफोर्ड या जुलमी न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली.
त्यांनी ज्या गाडीवर बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. मात्र या हल्ल्यात गाडीतील दोन इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर स्वतःवर गोळी झाडून घेतली, तर खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले. इंग्रजांनी त्यांना फाशी दिली. त्यानंतर क्रांतिकारकांच्या कार्यामध्ये श्यामजी कृष्णवर्मा यांचंही नाव अग्रणी आहे. श्यामजी कृष्णवर्मा यांनी इंग्लंड येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. या संस्थेमार्फत भारतीय तरुणांना इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिल्या जात. त्यांच्याच गटातील मादाम कामा या एक समाजवादी क्रांतिकारक होत्या. जर्मनीत स्टुटगार्ट येथे भरलेल्या जागतिक समाजवादी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला. याच परिषदेत मादाम कामा यांनी भारताचा ध्वज फडकविला. पंजाबमधील मदनलाल धिंगरा इंग्लंड येथे उच्च शिक्षण घेण्यासाठी गेले होते. तेथे धिंगरा क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर आणि श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या संपर्कात आले. धिंगरा अभिनव भारतचे सदस्य होते. त्यांनी कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला ठार केले, कारण हा अधिकारी सावरकर यांच्या मागावर होता. त्याबद्दल धिंगरा यांना फाशी देण्यात आली. अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर या संघटनेची स्थापना केली होती. लाला हरदयाळ, भाई परमानंद, डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे इत्यादी क्रांतिकारक या संघटनेचे प्रमुख नेते होते. गदर म्हणजे विद्रोह. गदर या हे या संघटनेच्या मुखपत्राचे नाव होते. राष्ट्रप्रेम व क्रांती यांचा संदेश या मुखपत्राने भारतीयांना दिला. या कार्यात हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचा विशेष सहभाग होता. क्रांतिकारकांनी क्रांतिकार्यासाठी लागणारा पैसा जमवण्यासाठी रेल्वेतून नेला जाणारा सरकारी खजिना काकोरी या उत्तर प्रदेशातील स्टेशनजवळ ताब्यात घेतला. यालाच काकोरी कट असे म्हटले जाते. सरकारने तात्काळ कारवाई करून क्रांतिकारकांना अटकेत टाकले. त्यांच्यावर खटले चालवण्यात आले. अशफाक उल्ला, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी यांना फाशी देण्यात आली. याच दरम्यान भारतात कार्ल मार्क्सचे क्रांतिकारी विचार अनुसरून तरुणांचा साम्यवादी पक्ष स्थापन झाला. वसाहतवादी ब्रिटिश राज्य उलथून श्रमिकांचे राज्य स्थापन करणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. या विचारसरणीच्या तरुणावर सशस्त्र क्रांतीच्या प्रयत्नावरून खटले चालवण्यात आले. या संदर्भात मिरत खटला आणि कानपूर खटला विशेष गाजले. या खटल्यामध्ये कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, मुजफ्फर अहमद, केशव निळकंठ जोगळेकर यांचा समावेश होता. क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव इत्यादी तरुण असे क्रांतिकारक विचारसरणीचे लोक या जहाल विचारसरणीच्याही पुढे असलेली क्रांतिकारक अशी ही विचारसरणी जिला सशस्त्र क्रांतीचे मार्ग असं म्हटलं जातं, त्यामध्ये या लोकांचा समावेश होता. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी दिल्ली येथे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. भारताला ब्रिटिशांच्या शोषणातून मुक्त करणे हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. शेतकरी कामगारांचे शोषण करणारी अन्याय व्यवस्था त्यांना उलथून टाकायची होती. शस्त्र गोळा करणे आणि कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे या कामासाठी या संघटनेचा हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी हा एक स्वतंत्र विभाग होता. त्याचे प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर आझाद हे होते. तर अशा पद्धतीने मित्र हो, आपण या ठिकाणी आज ह्या क्रांतिकारकांसहित जे जहाल मवाळ गटाव्यतिरिक्त तिसरा जो क्रांतिकारक विचार आहे तो या ठिकाणी अभ्यासलेला आहे. विशेषतः चंद्रशेखर आझाद यांनी या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक रिपब्लिकन आर्मीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात इंग्रजांच्या विरुद्ध दहशत निर्माण केली. या संघटनेच्या सदस्यांनी अनेक धाडसी कृत्य केली. भगतसिंग, राजगुरू यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सॉन्डर्स या अधिकाऱ्याला धडा शिकवला. नागरी हक्कांची पायमल्ली करणारा करणारी दोन विधेयके यावेळी सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली. त्यांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी विधिमंडळात बॉम्बस्फोट केला व ते पोलिसांच्या स्वाधीन झाले. राजद्रोहाच्या आरोपाखाली भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना एकोणीसशे एकतीसमध्ये लाहोर येथे फाशी देण्यात आली. चंद्रशेखर आझाद यांनी अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांशी संघर्ष केला. या संघर्षात त्यांनी हौतात्म्य पत्करले.
सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारक गटाचे प्रमुख होते. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना सूर्यसेन सूर्यसेन यांनी आखली. येथील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. चळवळ भारत असताना भरात असताना सूर्यसेन व त्यांचे काही सहकारी पोलिसांच्या हाती सापडले. सूर्यसेन व त्यांच्या बारा सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा झाली. या गटातील कल्पना दत्त यांना जन्म जन्मठेपेची शिक्षा झाली. प्रीतीलता वड्डेदार यांनी पोलिसांच्या हाती न लागता आत्माहुती दिली. शांती घोष व सुनीती चौधरी या दोन शाळकरी मुलींनी जिल्हा न्यायाधीश चार्लस बकलँड याला ठार केले. या दोघींनाही पकडण्यात आले. बीना दास यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सभासद असलेल्या कलकत्ता विद्यापीठाच्या पदवीदान समारा समारंभामध्ये स्टॅनले जॅक्सन या गव्हर्नरवर गोळ्या झाडून त्याला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या अपयशी ठरल्या. त्यात त्यांना नऊ वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा भोगावी लागली. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये क्रांतिकारी चळवळीने महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. क्रांतिकारकांनी ब्रिटिश सत्तेशी लढताना साहस व निर्धाराने दर्शन घडवले. त्यांचे राष्ट्रप्रेम व समर्पण वृत्ती अजोड होती. त्यांचे बलिदान भारतीयांना निश्चितच स्फूर्तिदायी ठरलेले आहे. म्हणजे थोडक्यात मित्र हो, भारतीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जहाल मवाळ विचारसरणी जशी कार्यरत होती, तशाच पद्धतीने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या दोन विचारांच्या व्यतिरिक्त तिसरा गट जो होता तो म्हणजे क्रांतिकारकांचा, की ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शस्त्र हातात घेतलेलं होतं, म्हणून त्यांना सशस्त्र क्रांतिकारक असं म्हटलं जातं. एकूणच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य चळवळीला जी गती आली त्याच्यामध्ये जहाल आणि मवाळ गटाचं कार्य निश्चितच सर्वात श्रेष्ठ जरी असलं तरी क्रांतिकारकांनी दिलेलं हौतात्म्य आणि त्यांनी केलेलं काम आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. म्हणजे थोडक्यात त्यांच्या या कार्यामुळे सुद्धा भारतीय स्वातंत्र्याचा दिवस जवळ येत गेला आणि त्या माध्यमातून शेवटी इंग्रजांना हा देश सोडावा लागलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. तर अशा पद्धतीनं आपण <clears throat> राष्ट्रीय सभेनंतर ज्या विचारसरणी आपल्या देशामध्ये निर्माण झाल्या त्याचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. पुढच्या तासाला आपण महात्मा गांधीजींची निशस्त्र प्रतिकार चळवळ किंवा महात्मा गांधीजींचं योगदान या मुद्द्याचा विचार करणार आहोत. धन्यवाद.